आज मी प्रत्यक्ष म्हाळशी या गावी भेट दिली असता तिथल्या गावां गावातल्या म्हाळशी गावात भेट दिली असता तिथल्या ग्रामस्थांनी जागेवर आम्हाला नेऊन दाखवलं की त्यांची किती मोठी अडचण आहे. आज इथे माता भगिनी, एवढे मोठे शेतकरी आणि स्वतःची गुरंढोरं इथं घेऊन जे आलेत, त्याचं कारण म्हणजे तो पूल उंच केल्यामुळे त्यांचा जो परमनंट रहिवाटीचा वहिवाटीचा रस्ता आहे तो वहिवाटीचा रस्ता बंद झालेला आहे. आणि हा वहिवाटीचा रस्ता कधीच बंद करायचा नसतो आणि व्हा होतच नसतो आणि तो कोणाला अधिकार पण नाही. फक्त अधिकाऱ्याच्या आडमुठपणामुळे किंवा कुठेतरी मॅनेज झाल्यामुळे असं वाटतं की तो रस्ता शेतकऱ्यांचा बंद केलेला आहे. आणि शेतकरी आपली सगळं कामधंदे सोडून आज जर आपली गुरंढोरं इथं घेऊन येत असतील तर ही किती गंभीर बाब आहे, याची साधी दखलसुद्धा घेत नाही. आज त्यांच्या ऑफिसच्या समोरच आहे, अजून एक अधिकारी फिरकला नाही. हे फारच माजूरपणा झाला. हा माजूरपणा शेतकरी चालू देणार नाही. आंदोलन चांगल्या मार्गाने चालू आहे, तर मला असं वाटतं की त्यांनी तात्काळ याची दखल घेऊन तात्काळ हा प्रश्न सोडवावा. हा प्रश्न सोडवावा हे म्हणायला इथं यावं लागतं, याची खरंच लाज वाटते. आणि ह्या प्रशासनाचा जेवढा करावा तेवढा धिक्कार कमीच आहे. त्यामुळे मी या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे आणि यांच्यासोबतच आहे. आता एकी बहीण योजना हा वेगळा पार्ट आहे आणि हा इथला लोकलचा प्रश्न आहे की त्या इथल्या बांधकाम विभागातल्या अधिकाऱ्यांनी जो समजा चूक केलेली आहे, चूक केली आणि रस्ता जेव्हा बंद झाला हे कळतं तेव्हा हा तात्काळ दुरुस्त करायला काय हरकत आहे? त्यांची जी काही अडचण आहे ती सोडावी. त्यांनी दुसरं काय मागतात की आम्हाला जो आमचा रस्ता आहे तोच द्या. ते मागतात की आम्हाला नवीन रस्ता द्या? नाही, जो रस्ता चालू आहे तो तात्काळ त्यांनी करून.